नमस्कार सर्वांना. तर मी तुम्हाला मी शिवलेले ब्लाऊज मी दाखवणार आहे. तर हा मटका गळा आहे, तुम्ही बघू शकताय. आणि ह्याला हे केलेले आहे, ब्लाऊज शिवल्यानंतर अशा प्रकारच्या टिकल्या आणून मी लावलेल्या आहे. आणि हा हाफ प्रिन्स ब्लाऊज आहे. तर ब्लाऊज शिवताना काय काळजी घ्यायची माहिती आहे का, म्हणजे फिनिशिंग हे व्यवस्थित आलं पाहिजे आपलं. आणि शिवाय टाकताना सुद्धा काय काय वेळेस काय होते माहिती आहे का, म्हणजे बऱ्याच कस्टमरचं असं उदाहरण आहे की काय काय म्हणतात, म्हणजे एकदम आता इथं आमच्या इकडे कमी शिलाई आहे, पण कमी शिलाई असली की त्यांना म्हणजे फिनिशिंग बघत नाहीत, फक्त कमी पाच दहा रुपये कमी घेतले की संपला विषय. मग ते कसं शिवले, काय शिवले, ब्लाऊज व्यवस्थित बसतोय का, टिपा व्यवस्थित आहेत का, तुमचा ब्लाऊज शिवला तर तुम्हाला थोडे दिवस टिकला पाहिजे. तर अशा पद्धतीचं पण तुम्ही बघत जावा. आणि जे नवीन शिकणार आहेत किंवा शिकलेले आहेत त्यांनी पण आपलं फिनिशिंग कशा प्रकारे प्रॅक्टिस कशी होईल आणि कसं व्यवस्थित येईल त्याकडे लक्ष द्यावे. तर हा दुसरा ब्लाऊज आहे. ब्लाऊज झाल्यानंतर त्याला व्यवस्थित इस्त्री करून ठेवायचं. तर हा सिंपल आहे बघा, हा एक ब्लाऊज आहे, याची फुल स्लीव्ज आहेत. हा पण मोरपंखी कलरचा आहे आणि ह्याला असे साडीचे काठ लावलेले आहेत, पानाकार गळा काढलेला आहे आणि मग पुढं पंचकोनी गळा काढलेला आहे. तर दोन तीन ब्लाऊजला पंचकोनी गळा काढलेला आहे. पंचकोनी जरी गळा तुम्ही काढला ना प्रिन्स ब्लाऊजला छान दिसतो. तर ह्याला पण अशी पाठीमागं अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे. तुमच्याकडे कापड शिल्लक असेल तर डिझाईन करता येते, ब्लाऊजमधलेच वापरता येतं. तर अशा प्रकारे फुगाबाई ह्याची काढलेली आहे आणि पाठीमागं असं टाकलेलं आहे. तर आणि हा एक ब्लाऊज आणि ह्याला बाहीला असं टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकता, मध्ये बटन लावलेले. आणि हा एक ह्याला पण पंचकोनी पुढच्या साईडनं टाकलेला आहे. तर कसे वाटते तुम्ही बघू शकताय सुंदर सगळ्या ब्लाऊजमध्ये. आणि हे तुमचं सगळं इथलं व्यवस्थित आलं पाहिजे. समोरचं जर तुम्ही शेवटच्या वेळेस फिटिंग करताय तर त्यावेळेस पण तुमचं सगळं व्यवस्थित असं टीप मारताना सगळं व्यवस्थितच येतं. जर तुमचा ब्लाऊज आधी बरोबर आलेला असेल ना तर कुठंही चुकत नाही. इथून जे तुम्ही सुरुवात करता ना ते शेवटपर्यंत तुमचं ब्लाऊज टीप मारण्यात पण तुम्हाला अजिबात प्रॉब्लेम येत नाही. तर जसं तुम्हाला द्यायचं आहे चांगलं काम तशा प्रकारे आपण चांगलं काम दिलं तर आपल्याला पैसे घ्यायला पण काय प्रॉब्लेम वाटत नाही किंवा असं हे राहत नाही. कारण कमी शिलाई कसं पण शिवलं की हा कमी शिलाई कमी शिलाई असं पण राहतं. त्यासाठी काय करायचं, जरी तुम्ही पहिल्यांदा करताय कमी शिलाई घेतली तरी आता ह्या कामाच्या मानाने इकडं शिलाई आमच्याकडं नाही आहे ब्लाऊजला, पण जेवढं रेट आहे त्याचप्रमाणे घ्यावे लागतं. असे गावात ज्याप्रमाणे असेल त्याप्रमाणे रेट घ्यावं लागतं. तर कसा वाटला तुम्हाला हा म्हणजे छोटासा व्हिडिओ तर नक्की सांगा. म्हणजे नंतर आपण नवीन व्हिडिओ भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.